कोल्हापूरच्या मातीतलं रांगड्या भाषेचं कोल्हापूरकरांचं हक्काचं चॅनल कोल्हापूर ब्रेकिंगला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.
शुक्रवार सकाळी 5 वाजता आज राधानगरी धरणाचा सहावा दरवाजासुद्धा उघडलेला आहे. सध्या सहा दरवाजांमधून टोटल 8568 क्युसेक्स व पॉवर हाऊसमधून 1500 क्युसेक्स असा एकूण 10,068 क्युसेक्स इतका विसर्ग भोगावती नदीपात्रात सुरू आहे. आपण बघू शकताय, गेल्या 24 तासामध्ये राधानगरीच्या धरण क्षेत्रामध्ये प्रचंड धुवाधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे सातवा दरवाजासुद्धा उघडण्याची शक्यता आहे. तरी सर्वांनी नदीकडच्या लोकांनी काळजी घ्यावी आणि पाऊस अजूनही बऱ्या प्रमाणात सुरू असल्यामुळे पूरपरिस्थिती गंभीर होण्याची शक्यता नाकारता येत नाही आहे. त्यामुळे प्रशासनाच्या सूचनांचं तंतोतंत पालन करावं आणि आमच्याशी कनेक्ट राहावं. धन्यवाद.